मी Pradnya, स्वागत आहे तुमचं Pradnya Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. तर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुयोग इथे काम करतायत. जे लेंडी जमा झाली होती ती सगळी काढून नाचणीमध्ये टाकतायत आणि बकऱ्या पण बाहेर आहेत, त्यामुळे ही कामं अशी करायला भेटतात, नाहीतर मिळत नाही. एकदा बकऱ्या आतमध्ये आल्या ना की मग नाही जमत हे सगळं करायला. आणि हिची बघा मस्ती चालली. हे सगळं नाचणीमध्ये नाही टाकत आहे,
नाही, नाचणी जरासं टाकणार आहे, बाकी वांग्यांना टाकणार.
हा वांग्यांना वगैरे टाकताय.
हम्म.
मग हे आता असं डायरेक्ट टाकलं तर चालेल?
हा, ते काय आता ओलं पावसाळा आहे ना, थोडं पाऊस पडतो तर हा हा
हा बरोबर. उन्हाळ्या वगैरे मध्ये टाकायचं नाही, कारण की ते उष्ण असतं फार, म्हणून भिजत ठेवायचं जास्तीत जास्त एक महिना आणि मग टाकायचं.
ऑलरेडी हे ओलंच आहे.
हा हे ओलंच आहे सर्व. थोडंसं नाचणीमध्ये टाकलंय आणि थोडंसं वांग्यांच्या रोपांना वगैरे टाकणार आहोत.
हा.
साफसफाई करून झाली आहे आणि आता बघा किती क्लीन दिसतंय. खूप भरलं होतं, जवळजवळ एक महिनाभरात होत असेल ना, जास्तच होतं असेल ना. मागे पण आम्ही काढलं होतं, त्याच्यानंतर आता ना ते सेकंड टाइम करते. आणि बघा बकऱ्या पण नुसतं धापतायत. यांचं आत्ताच बकरींच्या इकडचं सर्व साफसफाई करून झाली आहे. सणवार असले तरी आपली रोजची कामं काय चुकली नाहीत आपल्याला, ती करावीच लागतात. आणि किचनमध्ये आहे मी, जेवणाची तयारी करते. आज नैवेद्य दाखवायचं आहे, कारण आज तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि रक्षाबंधन पण आहे. तर सिंपलच जेवण आहे सर्व. भेंडीची भाजी, वरण भात आणि गोड म्हणून नारळाची खीर बनवणार आहे. फर्स्ट टाइमच बनवते, ट्राय करते, कारण की मला आज बनवायचं होतं नारळाच्या करंजा उकडून, म्हणजे त्याला आम्ही नेवरे सुद्धा बोलतो. तर सुयोगना ते काही आवडत नाही, आवडत नाही म्हणजे ते नको बोलले. परत नारळाचं भात सुद्धा बनवायचा होता, पण ते सुद्धा काही आवडीने एवढं खात नाही. आणि मग राहिलं तर गोड खाण्याचा माझा काही प्रश्न येतच नाही. म्हटलं ते पडून राहण्यापेक्षा आज नारळाची खीर बनवते. थोडीफार अशी बघितली आहे, कशी बनवतात ती. मी सुद्धा ट्राय करते कशी बनते बघूया, कारण आज नारळी पौर्णिमेचं स्पेशालिटी हेच असते की नारळाच्या करंजा, नारळी भात, म्हणजे नारळाच्या वस्तूपासून काहीतरी गोड पदार्थ बनवायचा. बाकी एरवी शिरा, खीर वगैरे तर आपण बनवतच असतो. तर मी आज नारळाची खीर बनवते. मी आपल्या बागेतला ताजा ताजा दोडका काढलाय, तर त्याची भजी पण बनवणार आहे तोंडी लावायला. तर चला जेवण करून घेते. आज देवळात पण जायचं आहे. आज तिसरा सोमवार आहे, तर देवळात आहे एका. तर एका म्हणजे काय असतं ते तुम्ही व्हिडिओद्वारे बघा, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. कारण दोन सोमवार तुम्ही बघितलेच की फक्त मंत्र वगैरे तिकडे बोलतात आणि फक्त पाया वगैरे पडून यायचं. पण आज आम्ही नारळ सुद्धा देणार आहे. तिसऱ्या सोमवारी देतात नारळ आणि एका वगैरे आहे, तर ते मी तुम्हाला नक्की दाखवेन. पण आधी सर्व जेवण वगैरे करणार, नैवेद्य दाखवणार देवाला आणि त्यानंतर मग देवळात जाणार. नैवेद्य दाखवून झालाय आणि आता आम्हाला देवळात जायचंय. तर देवळात जायच्या अगोदर परसबागेत आली आहे. दुधींची ऑर्डर आहे, त्या सगळ्या दुधी काढून घेते, जेवढ्या जेवढ्या मोठ्या मोठ्या झाल्या आहेत तेवढ्या. आणि हे बघा दुधी बघा भरपूर प्रमाणात आहेत. हे बघ एक दुधी जवळजवळ एक किलोच्या वरतीच आहे.
हम्म, सगळी सव्वा किलो ते दीड किलोच्या आसपास आहे.
हा, ह्याची वेल खूप जाडी आहे, म्हणजे देठ. हे बघा दुधी फक्त शेणखत आणि लेंडी खतावर तयार झालेल्या दुधी, कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही किंवा खत नाही. एवढे दुधी काढले तीन आणि अजून पाच सहा आहेत, पण ते एक दोन दिवसांनी काढणार. पडवं वगैरे आहे ते पण उद्या किंवा परवा काढू, कारण की मंगळवारी वगैरे सांगितलंय आम्हाला लागणार आहेत, तर एक जण येणार आहेत तेव्हा मग काढू. आणि हे आता ज्यांना हवेत त्यांना मग देणार.
इथे ठेवतात ना नारळ?
नाही.
लो देवळात जाऊन आणि येताना साडी घेऊन आली, कारण साडीचं कपाट खाली असतं घरी. इकडे काय साड्या वगैरे मी ठेवत नाही, नेहमी रोजचे कपडे जे असतात तेच ठेवते, बाकी साड्या बिड्या सगळ्या तिकडे. तर ते घेऊन आली, कारण उद्या जरा बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल, कुठे जाणार आहोत ते. <laughs> उद्याचा ब्लॉग स्पेशल आहे. तर चला जेवायचं अजून. माऊ बघा, ॲक्च्युली मी जाताना काप कापडाची पिशवी घेऊन गेली होती, पण देवळातच विसरली, त्यामुळे ही आता अशी कपाटात दिसली की घेऊन आली. काय ग माऊ,
माऊ बघते काय आणलंय.
माऊ काय बघते तिकडे अशी वाकून? हा कोणतरी आहे तिकडे, तेव्हा बघते ती बघ. ते बघा कोणतरी तो पोरगा वाटतं समोरचा,
हा.
त्याला बघते. बरोबर बघणार ती, बरोबर बघणार. माऊची बरोबर सगळीकडे नजर असते. तिकडे पोरगा आहे समोर, समोरच्या घरातला.
पाऊस पडतोय, एकदम बारीक बारीक आहे, पण मध्ये मध्ये गडगडतं पण आहे. पाणी सगळं जेवढं जेवढं थेंब पडतंय सगळे जमिनीत जाते.
ऊनच पडतोय पाच दिवस कंटिन्यू.
एवढं कडक ऊन आहे की काय, जमीन पण तापली आहे. पण आज जरा पडू दे ना चांगला, म्हणजे बरं वाटेल.
होय.
इकडे समोर खिल्लार पाडी आहे आणि येथे गीर गाई आहेत. हे बघा, पावसाने ती इकडे आली वाटतं ना गुरं.
हम्म.
आता घरी जायचा टाइम झाला त्यांचा. पाठीमागे म्हशी पण आहेत. माऊचं कसं होतंय बघा. वाजलेत पावणे चार आणि लाईट पण गेली होती, त्यामुळे झोपायला काही मिळालंच नाही. दरवाजा उघडला आणि बाहेर येऊन बसले, कारण पाऊस पण सुरुवात होते. तिचं काय चाललंय, लहान मुलांसारखी बसली. ती गड गडगडतंय ना, त्यामुळे ती घाबरते. कशी बघा बसले, लहान बाबू बसत तसं. हा
घाबरते ती गडगडलं की.
घाबरते ना ती. मगाशी पण ती गरम होतंय म्हणून एकदम कोपऱ्यात झोपली होती खुर्चीच्या खाली. गडगडली तसं गडगडलं तसं सुयोगच्या जवळ येऊन अगदी झोपली. आणि आता बघा मी बाहेर बसले तर स्वतः पण बसले. माऊ माझी, माऊ माझी आहे ती. सगळी गुरं आता चालली घरी, दिवसभर चरून. गुरं राखणारे आलेत गुरं घेऊन जायला. बडू काका. एका व्हिडिओमध्ये असं आम्ही बोललो होतो की सुयोगना गिरगाय घ्यायची आहे. गिरगाय घ्यायची, त्यावरती कमेंट आली की गिरगाय वगैरे घेऊ नका, त्यापेक्षा ती सैवाल गाय असेल ना ती घ्या. पण गिरगाय घ्यायची म्हणजे गिरगाय विकत नाही घ्यायचे, जी ओरिजिनल म्हणजे असते ना हरियाणाची वगैरे, कारण त्या गायींचा आपल्याकडे काय उपयोग नसतो कोकणात. ज्या आपण इकडे तयार करतो ना त्या त्या चांगल्या रुळतात इकडे.
क्रॉस.
हां, क्रॉस म्हणतात त्याला. म्हणजे आपल्या इतर गायांना गीर गाईचं इंजेक्शन द्यायचं आणि त्यामधून झालेली जी पाडी किंवा पाडा असतो ते ह्या वातावरणात रुळतात. तर तसं आम्हाला घ्यायचं आणि वाड्यात एक असलेली चांगलीच असते. तशी एक खिल्लार, एक गीर गाय, सैवाल पण, आणि गावठी गाय एक असावी <laughs> असं म्हणतात. पण गावठी गाय खूप त्रास देतात.
पण असं पाहिजे, त्याशिवाय आपला गोठा परिपूर्ण होत नाही. जसं आता आमच्याकडे खिल्लार तर आहेच, आपली कोण डॉली, पण तिचा रंग काळा आहे, म्हणजे ती बाबीची मुलगी आहे, तर खिल्लार बैल बैलाची आहे ती.
झाली.
आणि गीरगाय नाही आमच्याकडे, गावठी तर आहे बाबी आपली. त्यानंतर खिल्लार आम्हाला घ्यायचे, पण पांढरा कलर, आता जो मी दाखवला ना तुम्हाला इकडे है ना, पांढरा कलर ना, बैल पण खिल्लारचे पांढरेच असतात ना, ते कलरच त्यांचा पांढरा असतो जे घाटावर वगैरे असतात ते.
हम्म.
तर या मंडळी आम्ही बसतोय जेवायला आणि जेवण करता करता एक साईडला बिग बॉस पण बघतोय. तर सगळेजण असं करत असतील, बिग बॉस चालू असतो तेव्हा जेवण घेत असतील, त्यामुळे टाइमपास पण होतो आणि जेवण पण जातं. आता तीन महिने तर तेच चालू असणार सगळीकडे. तर चला मग आम्ही घेतो जेवण आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.